एक्क्याऐंशी बाय एक, एक्क्याऐंशी बाय दोन वडगाव प्रभागातील जे लेआउट पडलेले आहे त्याच्यामध्ये टोटल अठ्ठावन्न प्लॉटधारक आहे. ते अठ्ठावन्न प्लॉटधारकाची सर्वांची विक्री झालेली आहे. काही लोकांच्याकडे विक्रीपत्र आहे आणि काही लोकांकडे नोटरी आहे. नोटरी यासाठी आहे कारण दोन हजार दोन पासून जे शासनाचा निर्णय आला होता एक की जे तुकडेबंदी आहे त्याच्यावरती सात बाप रजिस्ट्री होणार नाही. त्याच्यामुळे दोन हजार दोनच्या नंतर जितके पण लोकांनी प्लॉट खरेदी केले आहे त्या सर्व सातबारा नोटरी आहे. आता काय झालं की अठ्ठावन्न प्लॉट धारक सर्व सर्वांकडे ते प्लॉट खरेदी करून आहे, तिथे एकही जागा उरलेली नाही. तरी पण दोन हजार सोळा पंचवीस जानेवारी दोन हजार सोळामध्ये बाजीराव खोकले आमचे जे मूळ मालक आहे त्यांनी रवी लोणकर यांना ओपन म्हणजे खुली जागा विकलेली आहे. आता एक खुली जागा म्हणजे काय असते, ज्यांचे सातबारा झालेले नाही, ज्यांचे दोन हजार दोन म्हणजे बंदी आली होती त्या लोकांची जागा आहे पॉईंट पासष्ट आर, ती जागा त्याला विकली गेलेली आहे. पण आमचं हे म्हणणं आहे की तिथे जे कच्चे लेआउट पडलेले आहे टोटल अठ्ठावन्न, त्याच्यामध्ये त्याच्या नावाचा काही उल्लेखच नाही आहे. म्हणजे पन्नास नंबरचा प्लॉट आहे, चाळीस नंबरचा प्लॉट आहे, एक नंबरचा प्लॉट आहे, असं काहीच नाही. त्याला विकलेली आहे खुली जागा. तर हे खुली जागा तिथे आहेच नाही, त्याला विकली कशी गेली? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे बाजीराव खोकले यांनी मोका चौकशी न करता, सोबतच रवी लोणकर यांनी कुठलीही मोका चौकशी न करता, कुठली विचारपूस न करता ती फक्त कागदोपत्री जागा खरेदी केलेली आहे. याच्यावरती आम्ही अर्ज केले होते, जसं आम्हाला गोष्ट माहीत पडली आम्ही अर्ज केले, तलाठ्यांनी पण तो आदेश काढला, तहसीलदार साहेबांनी आदेश काढला, तिथे कुठलीही जागा उपलब्ध नाही, फक्त रस्ते आहे, नऊ मीटरचे दोन रस्ते आणि सहा मीटरचा एक रस्ता, याच्या व्यतिरिक्त कुठलीही जागा नाही, असा आदेश तहसीलदार साहेब आणि पटवारी साहेब यांनी काढलेला होता. तरीही त्यावेळेस एस डी ओ साहेबांनी त्याच्यावरती आक्षेप आणून तो फेटाळला आणि पासष्ट आर जे जमीन आहे त्याच्या नावानं करून दिली. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्याची जी रजिस्ट्री आहे कॅन्सल करण्यात यावी, मूळ मालकाचं नाव चढण्यात यावं आणि आम्हाला प्रत्येकाला सातबारा देण्यात यावं, आमची हीच मागणी आहे.